इंदापूर बाह्यवळणाचा महात्मा फुले चौक म्हणजे परावर्तका वाचून मृत्यूचा सापळा बनलाय. तर जाणून घेऊयात याबाबतचा सविस्तर वृत्त.
पुणे सोलापूर महामार्ग क्रमांक 65 हा इंदापूर शहरालगत जातो. शहरालगत असणाऱ्या महात्मा फुले या चौकामध्ये हायवे प्रशासनाने तब्बल 15 गतिरोधक बसवले आहेत. मात्र एक महिना उलटून गेला तरीही सरडेवाडी टोल प्रशासनाने या ठिकाणी ना परावर्तक बसवलेत ना सोलापूर महामार्गावर गतिरोधक पूर्वसूचना पाठी लागलीये. आजपर्यंत याच चौकामध्ये कित्येक अपघात झाले असताना वेगाने येणाऱ्या चालकांना पुढे असंख्य गतिरोधक आहेत याची किंचितही जाणीव होत नाही. अशा पद्धतीने केलेल्या कामामुळे बाह्य वळणाचा चौक हा परावर्तक वाचून मृत्यूचा सापळा बनला आहे. तर दुसरीकडे इंदापूर शहरात जाणाऱ्या दिशेला याच रस्त्यावर रेती विस्कटलेली असल्याने मोटरसायकल चालकांना आपला जीव मुठीत धरूनच प्रवास करावा लागत आहे. मात्र याकडे संबंधित प्रशासनाने चक्क डोळे झाकले आहेत.
स्पीड गतिरोधक तुम्ही जे आता पाहिले, हे गतिरोधक तुम्ही आता सोलापूरच्या दिशेने आला, तुम्हाला हे जाणवले का या ठिकाणी गतिरोधक आहेत?
नाही नाही.
या ठिकाणी काय धोका होऊ शकतो?
ब्रेक लावल्यावर ऍक्सिडेंट होऊ शकतो.
ब्रेक लावला अचानक तर ऍक्सिडेंट होऊ शकतो.
हो.
म्हणजे या ठिकाणचा भोंगळ कारभार हे स्पष्ट आहे.
हा सर.
या ठिकाणी टोल प्रशासनाने ती काळजी घ्यायला पाहिजे, ती घेतलेली नाहीये.
नाही नाही, घेतलेली नाही आहे. हे कवाच बोर्ड लावला नाही पाठी, मग कुठं स्पीड ब्रेकर आहे काय आहे, गाडी स्लो करायला काहीच नाही त्याची.
गाडी स्लो करण्यासाठी कोणी पुणे सोलापूर या हायवेवरती महात्मा फुले हा जो चौक आहे इंदापूर शहराचा, त्या महात्मा फुले चौकाच्या ठिकाणी हे जे तुम्ही बघताय ते 15 स्पीड ब्रेकर आहेत. या स्पीड ब्रेकरवरती कोणत्याही प्रकारचे परावर्तक नाहीयेत. हे स्पीड ब्रेकर सरडेवाडी या ठिकाणी असणारा या हायवेवरती काम करणारा जो टोल प्लाझा आहे, त्या टोल प्लाझाच्या अंतर्गत, या टोल प्रशासनाच्या अंतर्गत हे स्पीड ब्रेकर येतात. या ठिकाणी कोणत्याही प्रकारचे परावर्तक नसल्यामुळं जेही सोलापूर दिशेकडून येणारी वाहनं आहेत ते अतिशय फास्ट येतात, यांना या ठिकाणी बिलकुल जाणीव होत नाहीये. या ठिकाणी गतिरोधक आहेत कारण याच्यावरती परावर्तक नाहीये. परावर्तक नसल्यामुळे या चौकामध्ये वारंवार भयानक ऍक्सिडेंट, भयानक मोठ्या घटना घडलेल्या आहेत. भविष्यात या ठिकाणी परावर्तक नसल्यामुळं जर कोणती भयानक घटना घडली तर या घटनेला जबाबदार कोण? महामार्ग पोलीस की सरडेवाडी या ठिकाणी कार्यरत असणारं टोल प्रशासन? या चर्चेचे सूर आता नागरिकांमधून निघायला लागलेले आहेत. या ठिकाणी तुम्ही माझ्या पाठीमागे पाहू शकता, गेले एक सप्ताह झाला या ठिकाणी 200 मीटरच्या पेक्षा अधिक अंतरावरती पूर्णपणे या ठिकाणी रेती सांडत गेलेली आहे. मात्र या ठिकाणी असणारं टोल प्रशासन, हायवे प्रशासन पूर्णपणे डोळे झाकून बसलेलं आहे. कोणत्याही ठिकाणी या रेतीवरती कोणतंही कार्य करून ही रेती बाजूला करून या ठिकाणचा रस्ता वापरण्यायोग्य करण्याचं काम बिलकुल या प्रशासनाने या ठिकाणी केलेलं नाहीये. सायकल या ठिकाणी जर प्रवासी गेला तर तो या ठिकाणी स्लिप होऊन घसरू शकतो आणि त्याचा मोठा अपघात या ठिकाणी होऊ शकतो, त्याच्या जीवाला या ठिकाणी धोका होऊ शकतो. हे जर झालं तर याला जिम्मेदार कोण, हा प्रश्न खूप मोठा गंभीर बनलेला आहे. NTV news, Deva Rakhunde, Indapur.
प्रतिनिधी देवा राखुंडे, NTV news Marathi, Indapur, Pune.